नमस्कार मी कॉम्रेड पी जी गावंडे आपण पाहता न्यूज घराणे या वर्षी भरणारी घंटी बाबाची यात्रा ही इथं परंपरागत मार्गावर न भरता दुसरीकडे जाणार आहे परंतु तसं काही नसून सदर यात्रा ही या वर्षी घंटी बाबाच्या पुण्यतिथीचं अस्तिहावं वर्ष आहे आणि या पुण्यतिथी पुन्य दरवर्षी जिथं यात्रा भरते त्या त्याच जागेवर यात्रा भरणार आहे फक्त एकच प्रॉब्लेम आला प्रशासनाकडून की जिनबाई शाळेचे जे झुला आणि बिना बाजार वाचतो तर त्यांचं प्रशासनाचं असं म्हणणं आहे की व तिथं प्रतिक होते समोर ग्रामीण रुग्णालय आहे आणि रुग्णवाहिका नेण्यासाठी सुद्धा त्रास होतो यामुळे सदर जागे येऊन किंवा पर्यायी जागा तर कृती असेल तर त्यांनी दोन तीन जागा प्रस्तावित केलेल्या आहेत वर्षधांधी बाजूचं एक पटांगण आहे त्याच्याशिवाय शकर पाटील यांचं दिन आहे वाल्गी लग्नाचं दिन आहे तर ते तिथं जाण्यात आमची काही अडचण नाही परंतु कच्छी चौकापासून तर राखीवाला पेट्रोल पंपापर्यंत दरवर्षी जी परंपरागत नेत्या यात्रा बसते ती यावर्षीही त्याच पद्धतीनं भरणार फक्त संभ्रम एका जागेचा आहे तो संभ्रम उद्या बहुधा प्रशासनासोबत जे संवाद ठेवलेला आहे फक्तांचा त्या संवाद सभेमध्ये उद्याच्या प्रस्तावर काय बोर्गा निघते हे आपल्या कळविण्यात येईल आणि मी आपण सर्व पत्रकारांचं श्री हतिवाद संस्थांच्या वतीनं स्वागत करतो आणि या हस्तिवाय पुण्यतिथी महोत्सवाचे सर्व कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहावं आणि जास्तीत जास्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत आपल्या माध्यमातून ही कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचावी अति अपेक्षा व्यक्त करतो आणि आपला शब्दांना पूर्ण देतो सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इकबाल भाई खराणेशा न्यूज दिग्रास यवतमाळ महाराष्ट्र इंडिया